ताई, आपण डिव्होर्स घेऊन मोकळं होऊया. नाही, मी जीवाला घटस्फोट देणार नाही. जेव्हा संपूर्ण समाज.
lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आठ मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. काव्याला नात्यामधून बाहेर पडायचे असते, त्यामुळे ती पार्थसोबत डिव्होर्स घेण्याचा विचार करते. तिला नंदिनीलाही ह्या नात्यामधून बाहेर काढायचे असते. ती नंदिनीला म्हणत असते, आपण दोघे डिव्होर्स घेऊयात. नंदिनी तिला म्हणते, नाही, घरातले सगळेजण तेथे असतात. नंदिनी म्हणत असते, मी जीवाला घटस्फोट नाही देणार. जेव्हा संपूर्ण समाज माझ्या विरोधात होता तेव्हा जीवा माझ्या बाजूने उभा राहिला होता. म्हणून जीवा स्वतःहून माझ्याकडे डिव्होर्स मागत नाही ना, तोपर्यंत मी त्याला डिव्होर्स देणार नाही. हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. काव्याला तर ते ऐकून शॉकच बसलेला असतो. नंदिनी जीवाला डिव्होर्स द्यायला तयार नसते. जीवा काव्यासोबत राहण्यासाठी नंदिनीला डिव्होर्स मागेल का नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.